नमस्कार मित्रांनो, आपण रोज जे काही खातो त्यातून आपल्या आरोग्याचा पाया तयार होतो. आणि तुम्हाला माहीत आहे का की आपल्या दैनंदिन आहारात असलेले लहानसे बी, ज्याला आपण जवस म्हणतो, ते फक्त आपण हलके चवीसाठी नाही तर आपल्या हृदयासाठी, पचनासाठी, वजनासाठी, त्वचेसाठी आणि केसांसाठी एक सुपरफूड म्हणून वापरू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवसाचे संपूर्ण औषधी गुणधर्म, पोषणतत्व आणि त्याचा योग्य उपयोग कसा करायचा हे सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आणि शोधूया या लहानशा बीतले मोठे आरोग्य रहस्य. मित्रांनो, चला पाहूया जवसामध्ये कोणते कोणते पोषक तत्व आहेत आणि ती आपल्या आरोग्यास कशी फायदेशीर आहेत. पहिलं जीवनसत्व म्हणजे फायबर. जवसामध्ये भरपूर फायबर असते, जे आपल्या पचनास मदत करते. रोजच्या जेवणात फायबरचा समावेश केल्याने कब्ज, गॅस आणि पोटातील अडचणी दूर होतात. नंबर दुसरं जीवनसत्व म्हणजे ओमेगा-3 फॅटी ॲसिड. हे हृदयासाठी चांगले असतात. हृदय निरोगी राहण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासाठी ओमेगा-3 अत्यंत उपयुक्त आहे. नंबर तिसरं जीवनसत्व म्हणजे अँटीऑक्सिडंट्स. हे आपल्या शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करतात, तसेच हार्मोनल संतुलन सुधारण्यास मदत करतात. नंबर चौथं जीवनसत्व म्हणजे प्रोटीन. जवसामध्ये प्रोटीन असते, जे स्नायूंच्या मजबूतीसाठी आणि शरीराला ऊर्जासाठी खूप जास्त प्रमाणात मदतीस येतात. नंबर पाचवं म्हणजे मिनरल्स. जवसामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोहही मुबलक प्रमाणात आढळतात, जे हाडे मजबूत करतात आणि शरीरातील विविध कार्यासाठी आवश्यक असतात. तर मित्रांनो, ही लहानशी बी आपल्या आरोग्यासाठी किती शक्तिशाली आणि फायदेशीर ठरते हे आपण पाहिले. आता आपण बघूया जवसाचे आरोग्यदायी फायदे. नंबर पहिला फायदा म्हणजे पचन सुधारणे. जवसामध्ये फायबरचे प्रमाण खूप जास्त असतात, त्यामुळं अन्न हळूहळू पचायला मदत होते. त्यामुळंच कब्ज, गॅस, पोट साफ न होणे, पोट फुगणे, पोट जाम होणे यासारखे समस्या कमी होतात. रोज सकाळी जर आपण एक चमचा भिजलेला जवस दुधात किंवा मग पाण्यात खाल्ल्यास दिवसभर पोट हलके आणि आरामदायक राहते. नंबर दुसरं म्हणजे हृदय निरोगी ठेवते. जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, जे रक्तातील लो डेन्सिटी कोलेस्ट्रॉल कमी करतं, रक्तातील ट्रायग्लिसराईडसुद्धा कमी करतं आणि साठलेले फॅट्स कमी करून जवस हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी करतो. नंबर तिसरं म्हणजे वजन नियंत्रणास मदत. जवस वजन कमी करणे किंवा नियंत्रित ठेवणे सोपे करतो, कारण जवस फॅट बर्निंग प्रक्रियेला चालना देतो. विशेषतः पोटाच्या आसपासच्या चरबीसाठी जवस फायदेशीर ठरतो.
नंबर चौथं म्हणजे रक्तदाब नियंत्रित करतो. जवसामधील मिनरल्स जसे की मॅग्नेशियम आणि पोटॅशियम रक्तदाब नियंत्रणास मदत करते. नियमित जवसाचे सेवन उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी फायदेशीर आहे. नंबर पाचवं म्हणजे कॅन्सर विरोधी गुणधर्म. जवसामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे मुक्त रॅडिकलपासून पेशींचं रक्षण करतात. हे हार्मोन संवेदनशील कॅन्सर जसे की स्त्रीरोग आणि प्रोस्टेट कॅन्सर याच्या जोखमीला कमी करतात. नंबर सहावं म्हणजे हाडं मजबूत करतो. जवसामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस याचं प्रमाण असतं. हे मिनरल्स हाडं मजबूत करण्यासाठी आवश्यक आहे. रोज 1 ते 2 चमचा जवसचं सेवन केल्याने हाडे मजबूत राहतात आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. नंबर सातवं म्हणजे त्वचा आणि केस सुधारते. जवसामध्ये ओमेगा-3 आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्वचा तजेलदार आणि चमकदार होते. तसेच केससुद्धा चमकदार आणि मजबूत होतात. तर मित्रांनो, आपण पाहिलं की या लहान बियात किती मोठे आरोग्य फायदे दडले आहे. पचन सुधारणे झालं, हृदयाची सुरक्षा, वजन नियंत्रण, त्वचा, केस, हाडे आणि मेंदूपर्यंत सुद्धा. जवस आपल्या आरोग्यासाठी सुपरफूड आहे. चला, आजपासून आपण आपल्या आहारात नियमित जवसाचा समावेश करूया आणि निरोगी जीवनाचा अनुभव घेऊया. धन्यवाद.